बायको म्हणे, बाई पिंटेश बाबा, मी काय काय सांभाळू बाई? तुमच्या कोंबड्या सांभाळू का कोंबडा सांभाळू, तुमच्या म्हशी सांभाळू का वगैरे सांभाळू, तुमची आई सांभाळू का तुमचा बाप सांभाळू, तुमचा पप्पी सांभाळू का तुमची पिंटी सांभाळू? नवरा म्हणला, तू फक्त तोंड सांभाळ म्हणला, मी सगळं सांभाळतो. तोंडच हातात नाही तर अशा गप्पा गप नवऱ्याला बोलत येत ग. तुम्ही बोला ग, तुमचा अधिकार आहे. पण माझी एक विनंती, जेवायला बसल्यावर बोलत जाऊ नका. माय अगं तोंड येत का काय अगं तुमचे? अगं तेच वर पोटाच्या खळगीसाठी करीत मग त्याला खाऊ द्या ना पोटभर. पण बाई अशी नवरा जेवायला बसला मग त्याच्या मागं लागत. एका वहिनीला म्हणलं, वहिनी बाई लय बोला ते बाई तुम्ही पिंट्याच्या पप्पाला, बाई असं कुठं बोलणं राहतं का? म्हणजे बाई ताई माझ्यासारखी बोलती, मी बोलते म्हणून तर चांगलं आहे. म्हणलं का बाई त्यांनी तुकाराम महाराज बाबा म्हणून मी बोलते. बाई काय बाया आहे तो महाराज. बोला तुम्ही पण जेवताना बोलू नका ना. पण बाया जेवताना का बोला त्या दादा तुम्हाला माहिती आहे का? तिला माहिती आहे पिंट्याच बापाची एका टुपुऱ्यात मी चक्कर येऊन पडायला बसले, पण तिला माहिती आहे जेवताना पप्याचा बाप एका हात तांब्याला गुतेला असतो आणि एक घास हात घासाला गुतेला असतो. ते काय ठोका देणार नाही, तेवढीच जागा आहे तिला. गप्पा गप्पा गप्पा. तू येतो का रे माझ्या संग? लई भारी. काही म्हणा गाड्या अनिल दादा एकच नंबर आहे. मूर्ती लहान कीर्ती महान आहे राव, लयच भारी राव. जेवताना लय भारी जेवला आम्ही. माय वाट्याचं त्यालाच दिलं, काय म्हणलं त्यांना. आणि एक बाबा होते त्यालाच वाटलं दोघाला. मी काय गोड आहे मूर्ती लहान कीर्तिमान. असंच पकवाद्या पाहिजे. ही टीम वर्क आणला खूप मान मस्त आहे महाराज. नाही तर रात्री असा पकवाद्या होता ज्ञानू तुला काय सांगू, लय जीव घेतला रे त्यांना माझा. आणि तो का लेडीजच्या विरोधात होतो, कारण कीर्तनाच्या आधी त्याच्या बायकोतून त्याचं भांडण व्हायला होतं म्हणून माहित नाही. ज्ञानू अरे ते कीर्तनाला आलो असं पखवाज वाजायचं, पण मारक्या म्हशीवानीच माझ्याकडे पाहायचं. मी म्हणलं याला काय झालं बा आता? मग ते माझ्या भाषेत मी त्याला क्ल्यू दिले, त्याला कळलं शीतलताई आता लई बोलून. त्यांना ज्ञानू तुला खोटं नाही सांगत, एवढा भारी लग्या दादरे इतका भारी पखवाज वाजव, लग्याच वाजवल्या त्यांनी, एवढं भारी वाजवलं. परवा दिवशी माझे वडील होते कीर्तनाला, त्यांनी मला खाली बोलू, मला म्हणे ती पखवाद्या लई भारी आहे, त्याला विचारून घे इथं काय महिनाभर चालू कीर्तनात ज्ञानू मी त्याला ऑफर दिली. म्हणलं दाद्या तू माझ्या भावासारखा आहे, लई भारी पखवाज वाजवतो, लई हात भारी आहे, तो ताल लई परफेक्ट बसेले, चाल बरं महिनाभर कीर्तन बुकिंग आहे आपले, सकाळ संध्याकाळ, पैसे किती घे, महिनाभर चाल, लगेच कीर्तन संपलं गाडीत बसायचं निघ, चाल म्हणलं आपल्या बरोबर ठरवून घे महिन्याची कीर्तनाचं. आता मला काय माहित ज्ञानू त्याची बायको कीर्तनाला येईल होती बाबा. हा ना ती चालू कीर्तनात उभी राहिली, मला आणि काय कुठं बांबला तिंडा ती त्याला काय आलं ती.
तसं ज्ञानूच नाही होईल ना. अरे लई पिपळा खालचा म्हणजे आहे मग कामाचा. लई भारी. नादच खुला, मिस कॉल नाही, मेसेज नाही, भारी काम आहे मग महाराज. असा भारी पकवान आहे महाराज. काय सांगू महाराज, हे येतच आहे ना बायका बोल, मी म्हणत नाही तुम्ही बोला नवऱ्याला, पण प्रमाणात बोला ना. आणि त्याला दोन घास सुखासुखी खाऊ द्या. बाया तर अशा बोला त्यात महाराज, अशा बोला त्यात, त्याला माफ नाही. बायांचे तोंड हातात नाही बरं का, अशा बोला त्यात महाराज. नवऱ्याचं काय झालं माहिती का, ते गेलो पाहुण्याच्या कार्यक्रमाला, लग्नाच्या पत्रिका वाटायला चैत्र महिन्यात, आणि त्याचं ते पाणी कमी झालं, एक महाराज शरीरातलं HB कमी झाला. ते उभं राहिलं का धडक्यान पडायचं, उभं राहिलं का धडक्यान पडायचं. बाई म्हणे पाटीनं पोटी कुटीची प्रॉपर्टी. आणि पाप्याच्या बापाला काय झालं, तो काय करू बाय म्या, ती स्कूटीवर नवरा घेतला तिनं आणि फॅमिली डॉक्टरकडे गेली. तुम्हाला एक सांगते महाराज, स्कूटीवाली पुढून आणि गाढवाच्या मागून येड्यान सुद्धा जाऊ नये. ती स्कूटीवाली तुम्ही पार घरात जेवत असले तरी तिथे येऊन धडकतील तुम्हाला. स्कूटीवाल्याचं ब्रेक कधीच, त्या स्कूटीवाल्याचं ब्रेक कधीच खराब होत नाही, फक्त चपला खराब होत्या तिच्या, फक्त चपला. तिचं ब्रेकच चपलावर आहे महाराज. काय सांगू? अहो महाराज, तिनं नवरा स्कूटीवर घेतला आणि फॅमिली डॉक्टरकडे गेली. आणि भाऊजी भाऊजी या बाया इकडे यो बाबा उभा राहिला का धडक्यानंच पडवतो बाया, याला काय झालं पा बाया. आणि किती बी पैसे लागू द्या, आता काय आला तोंडानं बोलली, त्यांना 12,000चं रक्त उपसलं नवऱ्याचं, मुंबईला पाठवलं. आता एवढं मोठं गिरायक आले, डॉक्टर तरी काय आला गप्प बसन महाराज. डॉक्टरनं 12,000चं रक्त काढलं आणि मुंबईला पाठवलं. पण ज्ञानोबारायाची गजानन बाबाची कृपा, त्याचं फक्त HB कमी व्हायला होता, काहीच रोग नाही निघाला. तो म्हणे वहिनी तुम्ही खूप भाग्यवान आहे, तुमचं कुकुलही बळकट आहे, तुमच्या नवऱ्याला काहीच नाही झालं. ते उन्हात अनात फिरले, येळेवर जेवले नाही, येळेवर झोपले नाही आणि येळेवर पाणी पिले नाही, त्याच्यामुळे ते पाणी कमी झालं, HB कमी झाला. वहिनी या 1370 रुपयाच्या गोळ्या देतो, या गोळ्या त्यांना 2 टाइम द्या, 3 टाइम जीव घाला आणि आराम करू द्या. मग नवऱ्याला पैसे ते डॉक्टरला पैसे दिले, गोळ्या घेतल्या, नवरा घरी घ्यावा, गाडीत घ्यावा आणि घरी घेऊन यावा का नाही. त्या नवऱ्याला दवाखान्यातच डॉक्टर पुढे शानपणा शिकायला लागले. पा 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 मी एवढी बडबड करते, मला तर किंमतच नाही, माझ्या तोंडाला तर किंमतच नाही. पा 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 हे असं येळेवर नाही जेवलं का, कोणाच्या कार्यक्रमाला असं बोंबललं का, अंगातलं पाणी कमी होतं, HB कमी होतं, मग हे अशा डॉक्टरच्या माड्यावर पैसे द्यावा लागत. डॉक्टर तर उभ्या उभ्या कोमात गेला महाराज. हे अशा बायांचे तर तोंड येतो महाराज. इथून मागच्या वेळात काय गेलं ते जाऊ द्या. Forget your past, forgive yourself, begin again right now. गेलेला भूतकाळ विसरा, येणाऱ्या काळात काय करायचं त्याचा विचार आचार करून नाम घ्या. विठोबा रखुमाई.